मुख्यमंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून एक मे दोन हजार तेवीस ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यातील एस टी महामंडळाच्या सर्व बसस्थानकांवर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान राबवले गेले. लोकसहभागातून बसस्थानकाचा विकास या संकल्पनेवर आधारित राबवण्यात आलेल्या या अभियानामध्ये स्थानिक लोकांच्या सहकार्यातून बसस्थानक व बसस्थानक परिसराचे सुशोभीकरण, आकर्षक रंगरंगोटी, मोकळ्या जागेमध्ये बाग बगीचा, वृक्षारोपण करण्यात आले. प्रवाशांना मिळणाऱ्या सेवा सुविधा, बसेसच्या स्वच्छतेबरोबरच त्यांची तांत्रिक दुरुस्ती, देखभाल या सर्व घटकांचा विचार करून वर्षभरात वेगवेगळ्या सर्वेक्षण समितीच्या माध्यमातून बस स्थानकाचे मूल्यांकन करण्यात आले. या मूल्यांकनात दिलेल्या गुणांच्या सरासरीच्या आधारे बस स्थानकाची बक्षिसासाठी निवड करण्यात आली. बस स्थानकाचा विकास करण्यासाठी विभाग नियंत्रक पलंगे, आगार व्यवस्थापक सय्यद मॅडम, सहाय्यक वाहतूक अधीक्षक एन एस माने, वाहतूक नियंत्रक अजित पिसाळ, वाहतूक निरीक्षक राऊत, आगार लेखाकार काळे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता कर्मचारी आबासाहेब जाधव, सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी व लोकसहभागामुळे हे यश मिळाले असल्याचे वाहतूक नियंत्रक आर एम टंगसाळे यांनी सांगितले. त्याचबरोबर सुरेश बापू पाटील, अमोल सरडे, सदाशिव राक्षे यांचे मोलाचे सहकार्य लाभले.